हाय हॅलो नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावा. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असेल, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण. तर आज आहे शुक्रवार आणि आता वाजले संध्याकाळचे 4, म्हणजे संध्याकाळचे 4 वाजले. आता मला तूप काढायचं आहे, त्यानंतर मुटकुळे बनवायचे आहे, ते कोथिंबीरच्या वड्या. तर मग तुमच्यासोबत ते शेअर करणार आहे. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि आता संध्याकाळचं जे जे रुटीन आहे तेही शेअर करणार आहे. सो तर अर्धा तास झालेला आहे, मी हे बाहेर काढून ठेवलं, आता धुवून काढते, दाखवतो तुम्हाला कसं बनवायचं ते. तर जी साय होती ती मी कढईमध्ये काढली. कढईमध्ये नका काढू, पातेल्यामध्ये काढा, म्हणजे व्यवस्थित मिक्स करता येईल. तेही मला नंतर लक्षात आलं, पण भांडे भरण्यापेक्षा मी त्यातच ॲडजस्ट केलं. आणि माझं पहिलं जे होतं ते छोटं होतं, त्यामुळे नाही तर हे भांडं भरायची अजिबात गरज नव्हती. थोडंसं मिक्स करून घ्यायचं विस्करने, त्यानंतर त्यामध्ये पाणी टाकायचं आणि छान असं फिरवून घ्यायचं व्यवस्थित. छान असं लोण्याचा गोळा तयार होतो. 5-6 वेळेस पाण्याने जोपर्यंत छान स्वच्छ होत नाही तोपर्यंत धुवून काढायचं. यामुळे काय होतं, आपलं तूपही लवकर निघतं, गॅसही वेस्टेज जात नाही, कमी खर्चामध्ये होतं. तर या पद्धतीने करून बघा आणि मिक्सरमध्ये करू शकतात, तर काही प्रॉब्लेम नाही. पण तेही मिक्सरचं भांडं वगैरे भरवण्यापेक्षा ही एकदम सिंपल पद्धत आहे. कढईमध्ये मी तुम्हाला आधी सांगितलं, मला व्यवस्थित हलवता येत नव्हतं, गोळा व्यवस्थित तो बनत नव्हता, पण मी ॲडजस्ट करून कसं तरी हलवून हलवून मग तसं ते व्यवस्थित पाण्याने धुवून काढलं आहे.
तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही याचं ताक म्हणूनही पिऊ शकता, म्हणजे ठेवू शकता.
4-5 वेळेस, जास्त वेळेस काढायचं, जेवढं स्वच्छ होईल तेवढं आपलं तूप हे छान बनतं. आणि पिल्लूची लुडबुड बघा, मध्ये खाली गव्हाच्या पिठाचा डब्बा घ्यायचा, त्याच्यावरती उभं राहायचं आणि हे बाकीचे असे पराक्रम चालू होतात, तुम्ही ते बघू शकता. तर मी छान असं धुवून काढलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता तुपाचा जो स्मेल आहे अजिबात येत नाही आणि मस्त होतं, क्लीन होतं. आणि मेन म्हणजे गॅसही आपला वेस्ट जात नाही, नाही तर तुम्ही डायरेक्ट साय जर टाकली तर खूप वेळ लागतो त्याला काढण्यासाठी, म्हणजे तूप निघण्यासाठी, आणि गॅसही जळतो. त्यामुळे ही पद्धत एकदम योग्य आहे. जर तुम्ही हे याच पद्धतीने काढता का कोणत्या पद्धतीने काढतात नक्की कमेंट करून सांगा. आणि जर या पद्धतीने नसेल काढलं तर नक्की काढून बघा, तुमचा टाईमही वाचेल आणि कामही होईल, खर्चही कमी होईल, कमी पैशामध्ये आपलं काम छान होईल. तर मी लगेच कढई गॅसवरती गरम करायला ठेवली, जो लोण्याचा गोळा होता तो त्यामध्ये टाकला. तुम्ही इथं बघू शकता ती जी मी छोटी कढई घेतली होती ती खराब झाली, त्यानंतर ही मोठी कढई आणि एक चमचा बस. आणि तूप कढवता कढवता माझे दुसरेही कामं होतात, कारण तेवढा वेळ असतो. तुपाला काही फुल गॅस करून अजिबात नाही, कमी गॅसवरती, आणि तिथं आपण दुसरं कामही करू शकतात. इथं मी धनिया धुवून घेतलेली आहे, कोथिंबीर, आणि ती कट करते, कारण मला बनवायची आहे कोथिंबीरच्या वड्या. आम्ही त्याला मुटकुळे म्हणतो. यांना एवढं जास्त काही ते आवडत नाही, थोडेफार ते खातात. त्यांना थालीपीठ, धपाटे जे बनवतो धनियाचे ते जास्त आवडतात, पण मला हे मुटकुळे जास्त आवडतात, त्यामुळे मी आज बनवणार आहे. तर कोथिंबीर बघा, इथं मी त्या दिवशी म्हटलं तुम्हाला 40 रुपयाची आणलेली आहे.
मिक्स आहे पूर्ण, म्हणजे हॅब्रिड पण नाही आणि पूर्ण देसी पण नाही, मिक्स आहे. आणि जे हॅब्रिड असते तर ती काहीच कामाची नसते. आणि मध्ये मध्ये तूप हलवतही राहायचं नाही, ते एकीकडे लक्ष नाही तूप जायचं खाली लागून. तर तोपर्यंत तुम्ही ते बघू शकता तूपही छान व्यवस्थित निघालेलं आहे आणि आपले दुसरे कामही होतात. तर दोन्ही कामं सोबत होतात आणि आपलं कामही पटकन होतं, टाईमही वाचतो, त्यामुळे गॅसही वाचतो, म्हणजे आपलं मनी पण सेविंग होते. तर या पद्धतीने जर तुम्ही तूप बनवलं तर तुम्ही इथे बघू शकता मस्त आता तूप तयार झालेलं आहे. यामध्ये तुम्ही एक विलायची टाकू शकता, त्याच्यामुळे त्याचा स्मेल पण छान येतो आणि तूपही आपलं छान राहतं. त्यामुळे तुम्ही विलायची टाकू शकता. जर तुम्हाला ऑप्शनल आहे टाकायची असेल तर नाही टाकली तरी चालतं. आणि मस्त तूप तयार झालेलं आहे. गॅस बंद करायचा आणि एक 3-4 मिनटं तसंच ठेवायचं, कारण तो पण तुम्ही तरीही तूप हे निघत असतं. त्यामुळे व्हाईट जी बेरी आहे ती दिसतानाच तो गॅस बंद करायचा, नाही तर नंतर लाल होते त्यामुळे. आणि आता मी गाळणी घेतलेली आहे, एक डब्बा माझा जो तुपाचा आहे डेलीचा तो घेतलेला आहे आणि असं गाळणीने गाळून घ्यायचं, मस्त निघतं. आणि तुम्ही इथं बघितलंच असेल टाईमही आपला वाचतो, कामही होतात पटापट आणि मेन म्हणजे जे आहे तूप तेही छान बनतं. तर इथं माझं काढून झालेलं आहे, जवळपास थोडंसं राहिलेलं आहे, तर मी थोडंसं मिक्स करून घेतलं. आणि तुम्ही इथं बघू शकता गॅस बंद जरी केला ना तर तो तूप हे कडतंच अजून, म्हणजे चालूच असतं ती प्रोसेस जी आहे तुपाची. त्यामुळे आणि इथं गरम हात तर पिल्लू मला म्हणतो तर हात नको लावू, तुला बी चटका बसेल, म्हणजे मला पण चटका बसेल असं. आणि त्यानंतर तुम्हाला तर माहीतच आहे नवनाथांचं पारायण लावलेलं आहे, तर तो हार दुसरा यांनी फुलं आणले ते मग हार बनवला आणि हार पण लावायचं होतं देवाला, तर तो हारच घालत होते आणि त्यांना कथा पण वाचायची होती त्यामुळे तर मग तेही काम केलं. आणि फुलं कसं सुकलेला हार चांगला दिसत नाही आणि 9 दिवसात आमचं पारायण होत नाही, त्यामुळे मग 21 दिवसाचंच आहे. तर छान अशी पूजा वगैरे होते. तोपर्यंत मी स्वयंपाक करणार आहे. तर तुम्हाला मग अशीच दाखवलं मी की कोथिंबीर ऑलरेडी कट करून ठेवलेली आहे. तर आता सर्व पिठं घेतले इथं गव्हाचं, त्यानंतर बाजरीचं, डाळीचं थोडंसं घेतलेलं आहे आणि छान असं बनवून घेते. आता तुम्ही कधी बनवलेलं आहे का आणि याला काय म्हणतात तेही कमेंट करून सांगा नक्की. तिथे मी बाजरीचं पीठ जास्त घेतलेलं आहे, गव्हाचं थोडंसं घेतलं आणि डाळीचं पण थोडंसं घेतलेलं आहे टेस्टसाठी, आणि व्यवस्थित छान बनतील मिक्स पिठाचे त्यामुळे. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं मी हे टाकलेलं आहे तीळ, तिळामुळे टेस्ट पण येते आणि छान पण लागतं. त्यानंतर हिरवी मिरची, लसूण आणि जिऱ्याची पेस्ट करून घेतलेली आहे मिक्सरमध्ये, ती टाकायची. आणि तुम्ही चवीपुरतं मीठ टाकू शकता, जर तुम्हाला ओवा टाकायचा असेल तर तोही टाकू शकता यामध्ये. आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर जी आपण कट केलेली धनिया आहे ती टाकायची, पूर्ण जी कोथिंबीर आहे ती टाकून घ्यायची आणि छान असं एकदा कोथिंबीरमध्ये पीठ जे आहे छान मिक्स करून घ्यायचं, म्हणजे ती कोथिंबीरला पीठ लगेच लागलं जातं, नाहीतर मग तुम्ही लगेच पाणी टाकलं तर धनिया एका साईडला आणि पीठ एका साईडला असं होतं म्हणून तर छान असं ते इथं मी मिक्स करून घेत आहे. आणि त्यानंतर आपल्याला पाणी टाकून थोडंसं म्हणजे घट्टच मग पीठ भिजवायचं आहे, खूप पातळ करायचं नाही आहे, तर आपल्याला वळता येणार नाही त्यामुळे. तर आता मी इथं मला थोडंसं वाटलं की आणखी पीठ पाहिजे, धनिया मला जास्त चालते म्हणून मी जे बाजरीचं पीठ घेतलेलं होतं तेही टाकून दिलं आणि मिक्सरच्याच भांड्यामध्ये पाणी टाकलं, कारण तो मसाला आहे तो सर्व काही निघून येईल म्हणून. आणि असं लगेच छान असं मळून घ्यायचं गव्हाच्या पिठासारखं, फक्त थोडंसं घट्ट ठेवायचं, सैल नाही ठेवायचं, नाही तर व्यवस्थित जमणार नाही. त्यामुळे तर इथं मी जे आहे कणिक छान भिजून घेते आणि मला पहिल्यापासून आवडतात. गावाकडं धनिया काही घरीच असते, त्यामुळे काही विशेष नसतो. तर इकडे एवढं कॉस्टली आणावं लागते. आणि त्यानंतर मग मला गिलक्याची भाजी, चपाती पण करायची आहे, ते पण करणार आहे. पटपट आवरून घेते कामं. तर तुम्ही ते बघू शकता छान असं गोळा करून घेतलेला आहे आणि मी खूप जास्त पातळ नाही आणि खूप जास्त म्हणजे घट्टही नाही, मीडियम ठेवलेला आहे. तुम्हाला दिसत असेलच, त्याच पद्धतीने करा. तर छान मळून घ्यायचं, एक 5 एक मिनटं रेस्ट करायला ठेवायचं आणि लगेच त्याचे जे आपल्याला गोळे आहे, मुटकुळे आहे ते करून घ्यायचे. आणि खूप वेळ लागत नाही, कढईमध्ये आधण ठेवायचं. तर ते तुम्हाला मी पुढे दाखवतेच. तर तुम्ही इथं बघू शकता माझं जे मुटकुळ्याचं पीठ आहे कोथिंबीरच्या वड्याचं आहे ते तयार झालेलं आहे. शक्यतो मला वाटतं हे मुटकुळे जास्त करून कोणी करत नसावे, आमच्या तिकडे जास्त केले जातात. तर इथं छोटा गोळा घ्यायचा ना, असे लांब लांब असं मी हातावरती करते, तुम्हाला इथं दिसत असेल त्या पद्धतीने करून घ्यायचं. तर इथे आता मी सर्व काही करून घेणार आहे, पण त्याआधी मला आठवलं पहिले आदन ठेवायचं, कारण की करेपर्यंत पाण्याला हे उकळी येईल. तर थोडंसं तेल टाकलं, जिरे टाकले. तुम्ही यामध्ये मिरची लसूणची पेस्टही टाकू शकते, पण मी राहिली नाही माझी, ठेवली नाही मी, आठवण नाही मला. आणि त्यानंतर पाणी जास्त टाकायचं, कारण बाजरीचं पीठ आहे, शिजण्यासाठी पाणी पण लागतं आणि ते असं आहे थंड झाल्यानंतर घट्ट होतं, त्यामुळे मी पाणी जरा जास्तच टाकते आणि जास्त शिजलेलेच आम्हाला आवडतात. तर इथं मी आता सगळे एक एक करून करून घेते. आणि थोडं डाळीचं पीठ असल्यामुळे काय होतं, हातालाही चिटकतं. तर थोडंसं जे आपलं उचटणी आहे त्याने हाताचं पीठ काढून घ्यायचं किंवा मग तुम्ही तेलाचा हातही लावू शकता. तर व्यवस्थित छान असं मी आता एक एक करून इथं करून घेऊ शकते. आणि खाली थोडंसं गव्हाचं पीठ टाकलं म्हणजे मग काय होईल म्हटलं, खाली चिपकणार नाही त्यामुळे. तर इथं छान असे माझे जे आहे मुटकुळे आता मी बनवते. तुम्ही याऐवजी तुमचे वड्याही बनवू शकतात किंवा असं करून तुम्ही जे आपले इडलीचं भांडे त्यामध्येही शिजवू शकता, वाफवू शकता किंवा मग असे जे मी तयार केलेलं आहे याचे असेच मोठे मोठे गोळे करून असं जसं आपण आळूच्या पानाच्या वड्या करतो तसं करूनही करू शकतात, तुम्हाला पाहिजे तसं. पण ही पद्धतही आम्हाला शिजलेली आवडतं म्हणून मी असे बनवते. तुम्ही ती कोणतीही पद्धतीतली फॉलो करू शकता. तर इथं माझे जवळपास सगळेच आता मी बनवत बनवत अर्धे जवळपास झालेले आहे, तोपर्यंत पाणीही उकळतं. तर याच पद्धतीने केले जाते आणि त्याला एक वेगळीच टेस्ट असते तव्यावरती तळल्यानंतरही. तर तुम्ही पण कधी बनवतात का नक्की सांगा आणि कुणाकुणाला आवडतात तेही सांगा. तर आता मी इथे बनवून घेतलेले आहे आणि तुम्हाला म्हटलं तसं हाताला चिपकतं तसं उचटणीने काढून घ्यायचं आणि थोडंसं तेल लावून पुन्हा एकदा आपले जे आहे ते मुटकुळे आहे ते हातावरती वळून घ्यायचे. तुम्हाला मी सांगितलं आधी तसं कोणत्याही पद्धतीने करू शकता, तुम्हाला जी पद्धत आवडत असेल ती. आणि तळण्यामुळे काय होतं, तेलकटही खूप जातं, तेलही जातं, त्यामुळे मग असं शिजून खाल्लेलं बरं असं मला वाटतं. बाकी प्रत्येकाची आवड वेगळी असते, प्रत्येकाची करण्याची पद्धतही वेगळी असते. तर जवळपास मी अर्ध्याच्या वरती करून घेतलेले आहे आणि आता पाणी पण उकळत आलेलं आहे. तर अर्धे झालेले आहे तर मी पाण्यात टाकणार आहे, कारण गॅस कमी ठेवते आणि बाकीचे लगेच वळून घेते म्हणजे पटपट होतं. आणि ऑलरेडी पाण्याला पण उकळी आलेली आहे छान, त्यामुळे आणि बाकीचे मग तोपर्यंत हे टाकेपर्यंत लगेच होऊन जातील, एवढा काही वेळ लागत नाही बनवण्यासाठी.
तर आता पहिले टाकून घेते आणि असं हाताला तेल लावायचं म्हणजे जास्त काही चिपकत नाही, कारण पीठ नंतर पातळ होत चालतं गव्हाचं असल्यामुळे आणि बाकी पण आपण त्यामध्ये साहित्य आहे त्यामुळे, म्हणून म्हणते घट्ट म्हणायचं. आता तुम्ही ते बघू शकता आधी किती घट्ट होतं आणि आता किती लूज झालेलं आहे. मी पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं विसरले होते, खूप जास्त टाकायचं नाही कारण आपण वड्यामध्ये पण टाकलेलं आहे त्यामुळे. तर आता मी जे मुटकुळे आहे, जे वड्या आहे त्या कढईमध्ये सोडून घेते एक एक करून, व्यवस्थित सोडायचे आणि ते शिजल्यानंतर ॲटोमॅटिक वरती येतात, तरंगतात वरती. तुम्हाला दाखवेल पुढे मी. जेवढ्या बनवून झाले त्या तेवढ्या टाकून घेते आणि बाकीच्या लगेच बनवायला घेते. आणि ते बनवून झालं, सर्व काही टाकल्या, पण मला तुमच्यासोबत शेअर करायचं राहिलं आणि खालच्या वर वरच्या खाली करत होते कारण मग ते चेंज होतील, वरतून दुसऱ्या टाकलेलं आहे. आणि खूप जास्त हलवायचं नाही, नाही लगेच त्याचे तुकडे पडतात, तुम्ही ते बघू शकता. छान शिजून घ्यायचं म्हणून मी पाणी जास्त टाकलेलं आहे कारण मला पाणी आवडतं त्यातलं घट्ट जे पाणी राहतं नंतर. आता तुम्हाला जरी गरम असताना पाणी दिसलं खूप जास्त तर पण थंड झालं त्यात एकही थेंब पाण्याचं राहत नाही. शेवटी ते बाजरीचं पीठ आहे तर मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही ते बघू शकता जे खाली शिजलेले होते ते वरती केले आणि वरचे खाली केलेले आहे. छान मिक्स करून घेते आणि छान शिजवून घ्यायचं. एक झाकण ठेवायचं 5-1 मिनटं, त्यावरती वाफ दाबून घ्यायची म्हणजे लवकर शिजतील. त्यानंतर लगेच दुसऱ्या गॅसवर चपाती करायला घेतली, तोपर्यंत माझे मुटकुळे वड्या शिजता आहे. लगेच चपात्या करते आणि तुम्हाला दाखवायचं राहिलं मला, मी डायरेक्ट कढईमधलं पातेल्यामध्ये काढून घेतलं कारण मग मला त्याच कढईमध्ये भाजी बनवायची होती गिलक्याची. तर गिलके तुम्ही खाली ठेवले होते बघितले, असं स्वच्छ धुवून घेतले, त्यानंतर कट करून घेतले आणि मग भाजी बनवणार आहे. तर चपाती करून झाली, तवा गरमच होता. तर ह्या ज्या लांब लांब मिरच्या असतात ना तळायच्या, कारण ह्या मिरच्या त्यांना आवडतात आणि ही रेसिपी पण यांचीच आहे. तर तवा गरमच आहे, त्यावरती मी ह्या मिरच्या स्वच्छ धुवून कट करून घेतलेल्या, त्यातलं बिया पण काढून घेतलेल्या आहे. तेलामध्ये थोडंसं तळून घ्यायच्या मस्त अशा छान कमी गॅसवरती, आणि हे तळल्यानंतर खूप छान लागतात, त्यांना जास्त आवडतात. आणि आपण ते बेसन पिठामध्ये पण तळतो, मी लास्ट टाईम केले ते पण तुमच्यासोबत शेअर नाही केलं. तर आता मी हे तेलामध्ये छान तळून घेते, तुम्ही इथे बघू शकता. त्यानंतर काय करायचं, पाणी टाकायचं आणि थोडंसं झाकण ठेवायचं, छान शिजवून घ्यायचे. आणि बघा लगेच मी गिलके घेतलेले आहे चिरण्यासाठी. गिलक्याची भाजी जास्त करून शक्यतो आवडत नाही, टिफिन वगैरेमध्ये तरी दिली जाते, पण इतकं मला आवडतच नाही गिलकं. पण सध्या होते चांगले आलेले सीझन आहे म्हणून आणले. तर इथं बघा असं तव्यावरती पाणी टाकायचं, झाकण ठेवायचं आणि मिरच्या जे आहे त्या शिजवून घ्यायच्या, म्हणजे ते छान शिजतात. तशा त्या तळल्या जेवढ्या आपल्याला पाहिजे तेवढ्या तळल्या जात नाही. तर इथं मिरच्या छान शिजलेल्या आहे, तळल्या ना ते एवढे जास्त तळल्या जात नाही म्हणून. आणि ह्या छानही लागते, टेस्टी लागतात, यांना अशा आवडते म्हणून मग मी अशाच बनवते. तळते पण त्या दिवशी तळल्या होत्या, पण तुम्हाला दाखवलं नव्हतं. तर मस्त शिजलेले आहे. आणि जे वड्या आहे कोथिंबीरच्या त्या पण मी ताटामध्ये काढून घेतल्या आणि काही पातेल्यामध्ये ठेवले होते, पण मला आठवण नाही तुम्हाला ते शूट करून दाखवायचं, घाई गडबड स्वयंपाकाच्या ह्याच्यात. आणि थोड्याशाच मी तळणार आहे, कारण अशा ज्या आहे ओल्या त्या छान लागते खाण्यासाठी. फक्त पिल्लूसाठी थोडं तळते, कारण त्याने त्या नाही खाल्ल्या तर मग हे तरी खाईल म्हणून. आणि तुम्हालाही दाखवायचं होतं असं तळून घ्यायचे. जे मुटकुळे आहेत आमच्याकडे याला मुटकुळे म्हणतात, तुम्ही याला कोथिंबीरच्या वड्याही म्हणू शकता. तर थोड्याशा ज्या आहे त्या मी तळून घेते छान अशा.
आणि बाकीच्या मग तशाच ठेवणार आहे. तशाच छान लागतात आणि ओलसर असतात ना, त्यामुळे खायलाही मस्त वाटतं आणि कमी तेलामध्ये मस्त हेल्दी असं जेवण होतं, त्यामुळे मग मला त्याच आवडतात. आणि इथे बघू शकता तळल्यानंतर तुम्हाला दाखवते, थोडंसं तळायला वेळ लागतो कारण त्या ओलसर असतात, ज्या वाफलेल्या असतात त्या पटकन तळल्या जातात. तर तुम्ही ते बघू शकता मी जास्त काही तळून नाही घेतलं, नॉर्मल तळलेले आहे. आणि इकडे जे बाकीचं राहिलेलं होतं ते. आणि छान असं स्वयंपाक माझा रेडी झालेला आहे. तुम्हाला दाखवते मी आता काय काय बनवलेलं आहे ते.
तर मस्त इथं वड्या तयार झालेल्या तुम्ही बघू शकता. मी जास्त नाही तळल्या, तुम्हाला जर पूर्ण तळायचे असेल तुम्ही तळू शकता, पण अशा खायला मस्त लागतात, तुम्ही चपातीसोबतही खाऊ शकता. त्यानंतर वड्या झाल्या, त्यानंतर मिरच्या तळल्या आणि इथं गिलक्याची भाजी बनवलेली आहे. मस्त छान असं तेवढं सगळं मेनू आहे आज. तर आमची आरती वगैरे झाली आणि पिलूने बघा तांदूळ कसे सांडून दिले. तर आरती वगैरे झाली, यांचं वाचून पण झाली कथा. आणि आपण जे रोज जेवणामध्ये जेवण बनवतो तेच बनवते. तसं मी एक एक दिवस जे नाथांच्या आवडीचं आहे त्या दिवशी वडे बनवले होते, त्यानंतर मुगाच्या डाळीची खिचडी असं काहीतरी रोज बनवत असते. आणि आज इथं मी ह्या कोथिंबीरच्या वड्या, त्यानंतर भाजी आणि चपाती बनवलेली आहे आणि तोच नैवेद्य दाखवायचा, आपण जे खातो तोच दाखवायचा डेली.
तर असा आजचा छोटासा व्हिडिओ होता. तर कसं वाटलं नक्की सांगा. कमी वेळेमध्ये भरपूर काम आहे आणि पैसेही वाचतील. तर आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you, bye.